तर चला आता मी तुम्हाला संस्थांच्या रूमचं सगळं दाखवते कसं काय ते. तर इथे आम्ही पंचेचाळीस दिवस आधीच बुकिंग केलेलं होतं आणि हे लोक आपल्याला ईमेल पाठवतात, आपल्याला किती रूम पाहिजेत, काय आपले किती लोक आहेत, तर ते सगळं सांग म्हणजे आपण त्यांना सांगायचं. दोन लोकांच्या वरतीच इथे रूम मिळते. आणि अशा प्रकारे आमची रूम आहे. रूम छोटी आहे. ही दुसऱ्या मजल्यावरची रूम आहे, तिसऱ्या मजल्यावरची रूम आहे. दुसऱ्या मजल्यावर जी आमची रूम आहे ती थोडीशी मोठी आहे. तर असा बाहेरचा पॅसेज आहे, म्हणजे जर आतमध्ये जर तुमची लोकं नाही पुरली तर तुम्ही बाहेर आराम करू शकता. तर हा बाहेरचा भाग आहे आणि इथे दोन्ही बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. त्यानंतर कपडे धुवायला सुद्धा त्यांनी छान अशी सोय केलेली आहे. अगदी ह्या रूमच्या बाहेरून सुद्धा मंदिर दिसतं. आता संस्था इथे अजून एक संस्थांची बिल्डिंग झाली, त्यामुळे मंदिर दिसत नाही, परंतु आधी दिसत होतं. आणि ही जी समोरची बिल्डिंग आहे तर ही रेंटने आहे. हजार ते पंधराशे रुपये इथं रेंट असतो, म्हणजे प्रत्येक व्यक्ती असं धरून. आणि अशा प्रकारे आपला सगळा परिसर आहे आजूबाजूचा आणि खूप स्वच्छ ठेवतात ही लोकं, सगळं व्यवस्थित असतं, अजिबात घाण नाही आणि विशेष म्हणजे एकही रुपया घेत नाही. आणि इथं जी नोट लिहिलेली आहे तर ती नोट अशी आहे की इथे ज्या महिला किंवा बाकीचे लोक कामं करतात तर त्यांनी कशासाठी जर पैसे मागितले तर त्यांना पैसे देऊ नका. जर पैशाची मागणी केली तर त्वरित तुम्ही आमच्या कार्यालयामध्ये येऊन तक्रार करू शकता. तर आता आम्ही निघालोय मंदिराकडे. आमचे बाकीच्या ज्या लेडीज आहेत तर त्या पुढे पोचलेल्या आहेत, आता आम्ही शेवटी राहिलेलो आहे. तर लिफ्टची सुद्धा सोय आहे, व्यवस्थित आहे. काही ठिकाणी नसते से इतकी सोय, परंतु इथे सगळं व्यवस्थित आहे. आणि चार मजली बिल्डिंग आहे ही. त्यानंतर खाली असा भरपूर असा मोठा पॅसेज आहे गाडी लावण्यासाठी, म्हणजे जे लोक स्वतःची गाडी वगैरे घेऊन येतात तर त्यांच्यासाठी. आणि इथे बाहेरच अशी दुकानं आहेत, परंतु त्या लोकांचं तेलुगू समजत नाही, त्यामुळे तिथं जायचं धाडस होत नाही. हिंदी बोलायचं ते लोक प्रयत्नसुद्धा करत नाहीत, त्यामुळे खूप कमी खरेदी झालेली आहे आमची. आता आम्ही निघालोय मंदिराकडे. तर इकडे आजूबाजूला जे दिसत आहेत ना रूम, तर ह्या आता ही जी आहे ही संस्थांची बिल्डिंग आहे जिथे आम्ही स्थायिक आहोत. आणि आजूबाजूला जे दिसतंय तर तिकडे सुद्धा रेंटनीच आहे रूम, म्हणजेच भा भाडे भाडे तत्वावर. तर अगदी मंदिराच्या समोर सुद्धा रूम भाड्याने आहेत, म्हणजे जास्त लांब जाण्याची गरज नाही आहे. आता आपण मंदिरात जातोय. तर मंदिर आत्ता बंद झालेलं आहे. सकाळी पाच वाजता मंदिर उघडतं, पाच वाजता पादुका दर्शन असतं पाच ते सहा. त्याच्यानंतर बाकीचा अभिषेक असतो आणि बारा वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवून मंदिर बंद केलं जातं. त्यानंतर साडेचार वाजता मंदिर उघडून बाकीच्या गोष्टी म्हणजेच पालखी, भजन ह्या गोष्टी आणि त्यानंतर आरती. तर आता मंदिर तर बंद झालं आहे, पण आता आम्ही आलो आहे. आता प्रसादालय चालू आहे, त्यामुळे आम्ही रूमवरून आम्ही खाऊन आलो होतो. आमचं घरून घरून जे आम्ही नेलं होतं तर ते थोडं थोडं होतं, पण आम्हाला प्रसादात प्रसादसुद्धा घ्यायचा होता. तर आता आम्ही इथून बाहेरूनच पाया पडून प्रसादालयाकडे जाणार आहोत. तर प्रसादालयाच्या बाहेरच दोन शॉप आहेत, तर तिथे साड्या वगैरे आणि पुस्तकं म्हणजेच स्वामींचे, त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्रामृत ही पुस्तक मी तिथूनच घेतलेलं आहे. आणि आता आपण चला जातोय जेवण करायला, कारण मंदिर आता आपल्याला संध्याकाळीच उघडं भेटणार आहे. तर तो व्हिडिओ मी पुढे टाकणार आहे, पालखीचा व्हिडिओ. तर जास्त समोरच्या गाभाऱ्यात व्हिडिओ शूट करायला परवानगी नाही आहे, त्यामुळे मी असे साईड साईडचे भाग घेतलेले आहेत, कारण इथे लगेच ओरडतात. म्हणजे हे पावित्र्य इथं ठेवलेलं आहे की डायरेक्ट देवाचे व्हिडिओ काढू नका. हे पावित्र्य इथं छान प्रकारे जतन केलेलं आहे. तर आलोय आम्ही इथे प्रसादालयात आणि खूप छान असा प्रसाद इथे मिळतो, म्हणजे जेवण भात, त्यानंतर आमटी, चटणी, त्यानंतर शिरा, खूप छान प्रकारे असं मला प्रसाद मिळालेला आहे. आणि किती खाऊ आणि किती नाही असं होतं इथे प्रसाद खाताना. तर इथे सिस्टीम अशी आहे की थंब लावायचा तुमचा, थंब लावल्यानंतर मग तुम्ही तुमचं ताट घेऊ शकता. आणि त्यानंतर एक अजून एक मला आवडलं ते म्हणजे जेवणानंतर ते लोकं ताक देतात. म्हणजे जर जेवण तिखट असेल, एखाद्याला त्रास झाला तर म्हणजे ताकानी असं चांगलं वाटतं एकदम. तर बघा, चला आता मी प्रसाद घेते. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, येईलच लवकर आपला नवीन व्हिडिओ.